कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा मी आणि सुमित आलेले आहे बघा इथं निगडीला. तुम्हाला एक असे एक फळ दाखवतो बघा, ते फळ कोणतं आहे तुम्ही बघा, दाखवतो.
हे बघा मित्रांनो, ते जरा
बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा हे फळ जे आहे ना कोणतं आहे बघा, बघा पाहू शकता, सांगा. बघा असे लांब आहे बघा फळ.
अरे ध्यान उचलं ना मला, तोड तुम्ही लवकर.
अरे ते तोडताय ना ते.
देते मला खांद्यावर देता.
बघा हे कोणतं आहे फळ बघा सांगा. बघा इथं लई लागलेले आहेत हा. बघा इथं झाडाला लई लाग खूप लागले आहेत बघा. बघा पाहू शकता या ठिकाणी.
बघू काढून तोडते का नाही, निघते का नाही?
नाही निघणार, इकडे बघू का.
निघते.
बघा हे मुंबई पुणे हायवे रोड आहे बघा मित्रांनो. हा इकडे पुण्याला जातो रोड आणि हा जातो इकडे मुंबईला.
हा
हा मुंबईला आहे, लो मुंबई लोणावळा.
चला मुंबईला लोणावळा.
बघा इथे बघा पाहू शकता हे फळ कोणतं आहे काय माहित नाही. बघा इथं गाड्या गॅरेजला लागलेल्या आहेत बघा.
तोडा लवकर, तोडा ना. आता काय बाबा विचार करण्यात
पण ते कसे घेता येते आपल्याला बघा, नाव माहित नाही याचं.
आता ना लांब जवळ ते काय सोपं आहे.
बघा काय माहित नाही कोणता असेल बघा सांगा.
चला ना, काय बघताय?
बघा मित्रांनो, बघा कसे लोंबलेले आहेत बघा झाड.
काय काय काढू का?
हा अरे येत नाही ते, अरे तुटून जाते ती सेल्फी स्टिक.
काढू का?
थांबा ऐकून घेऊ.
तोडू का?
बघा मित्रांनो, बघा कोणतं झाड आहे ते नक्की सांगा.
का तोडायचे?
बघा मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा सुमित इथे थांबलेले आहे.
एक बार एक बार पण
नको लोक शिवाय मारते धरून, अरे नको.
कोण पण मारणार.
बघा मित्रांनो, बघा पाहू शकता हे असे आहेत बघा. हा इथं कोणतं फळ आहे काय माहित नाही. हवा कसं लागलंय त्याला. कोणतं फळ आहे नक्की कॉमेंटमध्ये सांगा, कॉमेंटमध्ये सांगा नक्की फळ कोणतं आहे ते, कोणतं असेल बरं. हे बघा इथे लोंबलेले आहे.
हे तर जवळच आहे ना समोर आपलं.
हा
हे बघा, हे हे हे
तुम्हाला बघा गाड्या गाड्याची लाईन लागलेली आहे. कोणसा आहे पैशानो पैशानो पैशानो. बघा मुंबई मित्रांनो, बघा या ठिकाणी मुंबई पुणे हायवे गाडीवर आलेले आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी आज गर्दी असते. बघा बघा हे झाड असं आहे, असे झाडाला लागलेत फळं. हो का,
ते पडलं की बघा.
कोणतं काय नको माहित नाही ते भैयाला माहित असेल. बघा कोणतं झाड आहे बेटा ये, कौन सा है, क्या नाम है इसका? अलग ही दिख रहा है ये बहुत. बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. हा बघा नक्की सांगा. बघा ही मुंबई पुणे हायवेवर आलेली आहे. बघा मी माहित नाही बघा कोणता आहे झाड.
नाही का? ते होतच नाहीये, एवढं जास्त नाही. ते काय ते बोलते.
लाईक करत जा, शेअर सबस्क्राईब करा. ओके बाय. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बाय. हे बघा थांब की घेऊ दे शूटिंग थोडं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay bye.